सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये पस्तीस वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल बावीस हजारहून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता आठवी ते बारावीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक एक्क्याण्णव अठ्ठावन्न सहासष्ट एकोणनव्वद एकोणनव्वद आणि नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी तेहतीस.
कागल तालुक्यातील सेनापती कापशी येथील शाळेमध्ये निसार अहमद मोहद्दीन मुल्ला या नराधम शिक्षकानं शाळेमधील निरागस विद्यार्थिनींची छेडछाड केली आहे. या नराधम शिक्षकावर कठोर कारवाई व्हावी या मागणीसाठी मुरगुड हिंदुत्ववादी संघटना शिवभक्त यांच्या वतीनं मुरगुड पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आलंय. मुरगुडचे एपीआय शिवाजी करे यांनी नागरिकांची मागणी कळवून आरोपीला जास्तीत जास्त शिक्षा व्हावी यासाठी प्रयत्न करू असं सांगितलं. नराधम मुल्ला यांनी यापूर्वीही एका शाळेमध्ये असा प्रकार केला होता. त्यावेळी देखील त्याला नागरिकांनी चोप दिला होता. त्यानंतर त्याची बदली कापशी येथे झाली, मात्र त्याच्यातील प्रकार थांबले नाहीत. अनेक मुली भीतीमुळे पुढे आल्या नाहीत. त्याची देखील माहिती घेऊन त्यांच्या बाबतीत अशा प्रकार झाला असेल तर त्यांना देखील मुल्लाविरुद्ध तक्रार देण्यासाठी पुढे आणावं असे नागरिकांनी पोलिसांना आवाहन केलंय. यावेळी शिवभक्त सर्जेराव भाट, दगडू शेणवी, ओंकार पोतदार, तानाजी भराडे, जावेद मकानदार, मयूर सार्डेकर, समाधान पवार, पांडुरंग मकदुम, संकेत शहा, जगदीश गुरव, तुषार पाटील यांच्यासह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.